नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त स्मोकी फ्लेवरचा चिकनचा झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा बनवणार आहोत. करायला हा रस्सा खूप सोपा आहे आणि चवीला इतका जबरदस्त होतो ना, खूप मस्त लागतो. चला मग व्हिडिओ पाहूयात. इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, तर मग बोनलेस चिकनऐवजी तुम्ही साधं चिकन वापरलं तरी पण चालेल. दोन ते तीन चमचे दही टाकायचं आहे. आता दही नसेल तर अर्धा लिंबू पिळू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि पाव चमचा हळद टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चिकन आपण जेवढं जास्त मॅरिनेट करून ठेवू ना तितकं छान चव त्या चिकनमध्ये उतरते आणि रस्सा तो जो होतो ना तो अप्रतिम होतो. तर इथे हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि त्याला झाकण लावून आपण अर्धा ते एक तास किंवा दोन तास ठेवू शकता तुम्ही, छान मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत वाटण बनवूयात. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे. शक्यतो लोखंडाचा तवा असेल ना तर खूप छान चव उतरते त्या वाटणामध्ये. आता इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं आपल्याला छान असं हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर याला मी छान असं भाजून घेणार आहे. साधारण तीन ते चार चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. तुम्ही तुमच्या चिकनच्या हिशोबाने थोडं कमी जास्त घेऊ शकता. छान भाजला गेल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा मी असा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, कारण तो आपल्याला वाटायचा आहे, त्यामुळे मी मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. आणि कांदा पण आता छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा भाजला गेला की तो पण आता आपण काढून घेणार आहोत आणि कांदा खोबरं संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये कांदा खोबरं घेतलेला आहे. आता इथं गरम मसाला टाकूयात. तर तीन लवंगा आणि तीन काळी मिरी घेतलेल्या आहेत आणि अर्धा छोटा चमचा शाही जिरे घ्यायचे आहेत. आता याशिवाय तुम्ही अजून दुसरे मसाले देखील वापरू शकता. चिकन छान एक तास मॅरिनेट करून ठेवलं होतं मी. आता यामध्ये हा वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण मस्त कांदा खोबरं वाटून घेतलं होतं तो मसाला टाकायचा आहे. आलं लसूण आपण आधीच टाकलं होतं, त्यामुळे मी आता यात आलं लसूण वापरलेलं नाही आहे. आता यात मसाले टाकूयात. तर इथं दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तर हे तिखट असलेलं लाल तिखट आहे. अर्धा चमचा इथे मी आमच्या घरचा मसाला आहे हा धन्याचा मसाला, तर तो घेतलेला आहे. आणि इथे एक चमचा मी रंगाचा लाल तिखट वापरते, जी बेडगी मिरची पावडर असते तर ती रंगाचा लाल तिखट ते वापरलेलं आहे. आणि एक चमचा आपल्याला चिकनचा मसाला वापरायचा आहे. तर कुठल्याही ब्रँडचा चिकनचा मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे.
आणि साईडला ठेवायचं एक पाच मिनटासाठी, म्हणजे मसाले छान मुरतील चिकनमध्ये. तोपर्यंत इथं मी एका भांडं गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता यामध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे चिकनचा रस्सासाठी, म्हणजे तर्रीदार असेल तर छान लागतं चवीला. तर दोन ते अडीच चमचे तेल टाकलेलं आहे मोठे. आता यामध्ये हे जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं मस्त मसाला लावलेला, तर ते टाकायचं आहे, डायरेक्ट तेलात टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक छोटा आकाराचा कांदा बारीक चिरून तेलामध्ये टाकू शकता. त्यानंतर ना मग चिकन टाकलं तरी पण चालेल, पण मी कांदा वाटणामध्ये टाकलं होतं त्यामुळे मी आता यात वापरलेला नाही आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटायला सुरुवात होते आणि मसाले जे आहेत ते आपण आधीच भाजलेले होते, त्यामुळे जास्त त्याला भाजण्याची आवश्यकता नाही आहे. आता याला झाकण लावून दोन मिनटं आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे मंद गॅसवर. तर मंद गॅसवर मी छान दोन मिनटं वाफ काढलेली आहे. पाहू शकता मस्त तेल पण सुटलेलं आहे, मसाला पण छान शिजायला सुरुवात झालेली आहे. तर पुन्हा याला मी झाकण लावून आहे ना अजून याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळेस दोन दोन मिनिटांनी हे ढवळून घ्यायचं, जेणेकरून खाली मसाला करपणार नाही यासाठी. पुन्हा झाकण लावून दोन मिनटं वाफ काढलेली आहे. आता यात पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी साधारणपणे एक पाच मिनटं त्याला मंद गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना पाणी टाकलेलं आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे तेवढा आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मंद गॅसवर किंवा जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथं मस्त रस्सा तयार झालेला आहे, चिकन पण छान मऊ शिजलेलं आहे. आता याला आपण स्मोक देणार आहोत. तर स्मोक जेव्हा आपल्याला जेव्हा आपण जेवणार असेल ना त्याच्या अर्धा ते पाऊण तास आधी चिकनला स्मोक द्यायचा आहे. तर इथे मी एक कोळसा घेतलेला आहे, अगदी छान त्याला बर्नरवर जाळवून घेतलेला आहे आणि तो वाटीत काढायचा आहे आणि मधोमध वाटी ठेवायची आणि यावर तूप टाकायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे आणि अर्धा तासानंतर ना हे चिकन आपल्याला सर्व करायचं आहे. इतकं अप्रतिम आणि जबरदस्त लागतं हे चिकन. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरी, भात, चपाती कशासोबतही खाऊ शकता. इतकं मस्त झटपट हे चिकन तयार होतं. तर या पद्धतीने हे चिकन जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.